नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे स्पेशल 18वी एनिवर्सरी आमची, ज्याचं सेलिब्रेशन कशा पद्धतीने ह्यांनी केलं, मला कुठे फिरायला नेलं आणि ह्यांनी दिलेले केवढे असे सारे गिफ्ट, खूप सारे गिफ्ट आहेत जे शेवटला दाखवलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण खूप मजा धमाल आहे फिरायला गेलो तेव्हाची आणि मजा मस्ती करताना जेवणाची, हॉटेलमध्ये कुठल्या गेलो आणि घरामध्ये आल्यानंतर सेलिब्रेशन झालं तेव्हा डान्स, सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला फिरायला जाऊया पहिले.
मनीषा.
इथे तुम्हाला मॉलमधनं सासू सासरे दीर वगैरे जाताना पाहायला मिळते. सासूबाई आमच्या पहिल्यांदाच या मॉलमध्ये आलेले आहे.
ओवी, काय काय ओवी?
इथे काव्य, ओवी सगळे गेम खेळताना, मजा घेताना, आनंद घेताना पाहायला मिळते.
त्याला घ्यायचं नसतं, जिंकायचं असतं ते. मॉलमध्ये सर्व फिरून झालेले आहोत. आता काहीतरी नाश्ता करतोय आणि मग निघतोय आमच्या घरी जायला, कारण घरी जाऊन एनिवर्सरी सेलिब्रेशन करायचं असं ठरतंय, पण बहुतेक करून जर नाहीच खूपच उशीर झाला तर एका हॉटेलमध्ये जाऊन आम्ही तिथे सेलिब्रेशन करणार आहोत पार्टी. आता इथे आम्ही मॉलमध्ये नाश्ता करतो काहीतरी. ओवी, ए तू तुम्ही नको गार आहे, खाल्ला साऱ्या.
नाही, वरची गरज गार तो नाही, आपण असा तो असा.
आई घ्या तुम्हाला. पाणी हे सांगितले, पुरी भाजी. हा, मी मॉलमधनं निघालेलो आहोत घरी जायला. सगळी खरेदी झालेली आहे. काय काय खरेदी मॉलमधनं केले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पुढे व्हिडिओ पाहत राहा. चला गाडीमध्ये बसूया आता.
जर्मन शेफर्ड आहे काय? पिटबुल आहे. पिटबुलला मी आरामात सांभाळू.
<laughs> पावसला सेलिब्रेशन आत्ता करणार आहोत आम्ही गो ग्रीनला.
मनीषा बा आई कुठे जायचं एनिवर्सरी सेलिब्रेशन करायला? गो ग्रीन मध्ये. माझ्या माऊला मी कसं टेबल देणार? हा, माझी माऊ बघू इकडे बघ म्हण्या.
मध्ये घसरगुंडी होती, पाळणा होता.
नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आमची 18वी एनिवर्सरी, त्यामुळे सेलिब्रेशनसाठी आम्ही गो ग्रीनमध्ये आलेलो आहोत हॉटेलमध्ये. आणि आम्ही गेलो होतो Orion Mall मध्ये, तो सुद्धा व्हिडिओ पाहिलाच असाल किंवा नसला पाहत तर पुढे सुद्धा पहा. आज आता जेवणामध्ये काय घेतो माहिती नाही आहे, पाहूया पुढे काय काय घेणार. सगळीच आहोत, म्हणजे जावेची फॅमिली, सासू सासरे आणि आम्ही. आईला भात द्या.
ठीक आहे, रोटी.
माऊ तुला नाही ते. चपाती बाई, चपाती बघ. हां, आईला चपाती द्या आई. आम्ही इकडे कॅडबरी घेऊ तुला? कॅडबरी मग काय घेऊ? बडीशोप घेऊ. चला आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. आम्ही आता मॉलमधनं आलो, नमस्कार करून मंदिरातनं आलेलो आहोत आणि जेवणसुद्धा केलेलं आहे बाहेरच. आणि हा ब्लॉग्स कसा वाटला नक्की सांगा. अजूनसुद्धा केक कापायचा आहे आमचं ॲनिव्हर्सरीचं.
बाबा त्या तू कशी पडशील, तू अशी पडशील ते.
नाही पडली ना मग ते. मी मावशी पडली ना मग तिच्या अंगावरचा असा.
ए नाचतो इकडं.
तो पाहिजे तो.
I, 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 I. रानू, रानू इकडं बघ.
अ बाबा. अरे पैसे.
तीन नको.
दोनच आहे ना?
हा.
फॅन लाव, फॅन लाव पहिले.
फॅन लावला मामा.
माती
मावशी माझी चाल.
कॅन्डल.
मावशी हे आशीर्वाद दे.
मी नमस्कार केला समोर फोटो.
लाव पहिले.
तू बघ, तू बघ, बघ.
बघ मामा पप्पांच्या. ए राणू इथं दाखव, राणू इथं दाखव. नमस्कार केला पप्पांच्या करा, पप्पांच्या करा. आता पप्पांच्या करा, पप्पांच्या. आता पप्पांच्या करा.
बस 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 घे.
ए
हा लाव. ए मला एक एका बरी.
Happy anniversary.
मग घ्या आता. घ्या बाबा. एवढा नाही, थोडं.
मांजरीला नाचताना.
Out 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 out.
नमस्कार नाही केला. नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या आहोंनी मला जे ॲनिव्हर्सरीला गिफ्ट घेतले ते भरपूर सारे असे गिफ्ट घेतले होते. तर एक एक मी ओपन करून दाखवते, कोणकोणते घेतले नक्की पहा. इथे दाखवणार पहिली खास करून वस्तू एक घेतलेला आहे ते म्हणजे खूप सुंदर अशी साडी. पहा,
खूप सुंदर कलर आहे, चॉईस यांची अप्रतिम आहे. खूप सुंदर अशा प्रकारची डिझाईन आणि इथे अशा प्रकारची साडी घेतलेली आहे मला. त्यानंतर ती निकितामधून घेतली होती, ही निकिता साडी म्हणून आहे पेणमध्ये, तिथनं त्यांनी घेतली आहे. आणि दुसरं घेतलेलं आहे मला जीन्स आणि हा टॉप. टॉपसुद्धा खूप सुंदर आहे, त्याच्यावरती जीन्सवरचं असं टॉप घेतलेला आहे. त्यानंतर इथे खूप सारी अशी कॉस्मेटिक घेतलेली आहे मला. आता काय काय घेतलंय पहा, इकडे पहा, इतक्या वस्तू अशा खूप साऱ्या म्हणजे मॉलमध्ये गेलेले असताना तिथे त्यांनी मला शुगरच्या ब्रँडमधले सगळ्या प्रकारचे काजळ, लिपस्टिक, फाउंडेशन, नेल पॉलिश असं बरंच सारं काय काय घेतलं. इथे बघा, आता ही सुद्धा खूप हे काजळ आहे, हे ॲब्रो पेन्सिल आहे याच्यामध्ये आणि इकडे लिपस्टिक आहे. खूप सुंदर असं सगळं घेतलेलं आहे. हे शुगरचं याला आलेलं शॉर्पनर आहे. अशा प्रकारे सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का? आवडल्या तर नक्की सांगा मला. अजून बरंच काय काय पाहायला मिळेल.
तर तुम्हाला कसे वाटले गिफ्ट यांनी दिलेले, ॲनिव्हर्सरीचे सेलिब्रेशन कसं वाटलं, फिरायला गेलो तर तिकडचं कसं वाटलं, तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.